हॅलो.
कुंभार बोलताय ना?
हां.
कुंभार बोलताय ना?
हां.
कुंभार बोलताय का म्हटलं?
कोण बोलतंय?
Vishal Bhandare बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. आपल्याकडे कंप्लेंट आली आहे. प्रणव प्रणव देवकर या मुलाने तुम्हाला बिल भरण्यासाठी 1000 रुपये दिलते ना?
हां. हां. हां.
मग काय विषय ताई? तो मुलगा ग्रुपमध्ये चांगलं काम करतोय, तुम्हाला मदत केली, तुम्ही म्हटलं त्याला रिटर्न पाठवते, आता त्याला ब्लॉक.
अहो पाठवतो सर. काय झालंय, माझ्या पोराचं ॲक्सिडेंट झाल्यामुळे मला वाटतं दवाखान्यात पैसे खर्च झाले.
हां हां.
त्याला बोललो होतो मी देते 2-3 दिवसात थांब म्हणून. आता एक मंगळवारपर्यंत मी देऊन टाकते, त्याचे पैसे पाठवून देते.
हां. अच्छा, तुम्ही त्याला ब्लॉक वगैरे करून टाकले?
नाही नाही, ते काय झालं, मी त्याला सांगितलं, त्याला पटलंच नाही. त्यामुळे तो सारखाच फोन करायला लागला. दवाखान्यात मला फोन उचलता बी येत नव्हतं. आता माझ्या पोराचं पाक गाडीनं उडवलेलं, मागणं ॲक्सिडेंट झाले, टाके बिके पडले.
हम्म.
मध्ये भाऊ वारला, त्यामुळे त्याला पैसे देऊ शकले नाही. माझी लई मुसीबत चालली सर, त्यामुळे मी त्याला देऊ शकले नाही.
नाही ना,
आता ते मंगळवारपर्यंत मी देऊन टाकेन.
मग तेच म्हटलं ताई, तसं नसतं. अडचणीमध्ये एखाद्याने मदत केली ना तर असं नाही का.
नाही नाही, दिले होते त्याने, मान्य आहे, त्याला देऊ शकले नाही मी, का तर माझे भाऊ बहीण वारला.
हम्म.
भाऊ वारल्यानंतर माझ्या पोराचं तसं झालं. एकच मुलगा, त्यामुळे दवाखान्यात भाग पडलं ना.
अच्छा.
हा, त्यामुळे मी त्याला देऊ शकले नाही. असं काही नाही बाबा, मी काय बाबा घर त्याच्या घराच्या शेजारीच माझं रूम आहे, मी पळून जाणार आहे 1000 रुपयासाठी करून हे एवढं हे करणार नाही. पण माझी मुसीबतच लई तशी प्रॉब्लेममध्ये आली.
हम्म हम्म हम्म.
त्यात मिस्टर पडले, मिस्टरांचे टाके लागले, त्यामुळे मला लई टेन्शन आलं ना. त्याचे काय 1000 रुपये काय सर बुडवून आपण काय एवढी माडी बांधणार नाही.
चालतंय, तेवढं करा मग.
त्यानं माझ्या उपयोगाला दिले होते.
हम्म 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 हम्म.
पण समजून घेणे तुम्ही नाही ते बोल जर बोलले तिथं येतो. आता ती पोरगं माझ्या मुलासारखा ते मुलगा आहे.
हम्म.
आरोग्य जर आपल्याला शब्द वापरत असेल 1000 रुपयासाठी तर तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही सांगा बरं. हां, तुम्ही मेसेज जर तुम्ही ते ठेवले टाकले असते तर तुम्ही मेसेज बघितला असतं ना, तर तुम्ही म्हणला असता कर असं का तू वापरतो, ग्रुपमध्ये आहे ना तू, वैगन कागन असलं शब्द वापरतेत का?
चालतंय, मी बोलतो त्याला, समजून सांगतो. हम्म, बरोबर. अरे तुला बोलला का?
अगं तुम्ही शरण शब्द वापरले असले वापरले, तुम्ही डिलेट मारल्यामुळे तुम्हाला नाही मेसेज ठेवले असते ना, तर तुम्ही म्हणला असता पैसे हो का 1000 रुपये काही लय नाहीत माणसासाठी.
हम्म हम्म.
माणूस पैसा कमवतो, आपण पैशाला कमवतो, पैसा नाही आपल्याला कमवत. हां, पण मजबुरी घ्या ना तुम्ही.
बरोबर आहे ना.
आरो कोण कोणा तुझ्या आई समान बाबा ना, तू माझ्या मुला समान मा. हां, आणि अरे तुझे शब्द 1000 रुपयासाठी तू वापरतो का नाही तसलं.
नाही, बरोबर आहे. चालतंय, मी पण त्याला समजून सांगतो.
हां,
तुम्हाला मंगळवारपर्यंत तो कॉल करणार नाही.
नाही नाही, मी देऊन टाकेन त्याचे पैसे, मी ठेवणार नाही. मी का त्याचे ठेवले पैसे, देणार होते, पण त्यानं मला आरुत्री त्याच्या बापाला मी सांगितलं होतं, तुमच्या मुलांना आरुत्री शब्द वापरले ते 1000 रुपयासाठी काय असले शब्द त्यानं कशाला मला बोलायचं.
हम्म.
हं?
अच्छा अच्छा.
त्याच्या वडिलांना बी मी सांगितलं होतं, तर वडिलांना सांगितलं आणि मला म्हणतो वडिलांना फोन का केलं, तुला काय करायचं ते येऊन बघतो, असं त्यानं शब्द वापरले. ते मेसेज ठेवाय पाहिजे होतं, मी डिलेट मारली. हं?
चालतंय, मी त्याला समजून सांगतो, त्याला पण समजवतो. ठीक आहे, मंगळवारी त्याचा विषय सॉल्व्ह करा.
नाही नाही, मी देऊन टाकीन त्याचे 1000 रुपये काही लय नाहीत. मी इकडं तिकडं बघून माझ्या वाईस काम झालं की मी देऊन टाकीन ते.
ओके ओके, चालतंय चालतंय.
ओके.
हॅलो.
हॅलो.
हा प्रणव, झालं माझं ते कुंभार सोबत बोलणं.
हां.
अरे ते अरे तुरीची भाषा नको ना वापरू, लेडीज आहे ना समोरची.
अरे अहो भाई, पण पैसेच पाठवत नाही ना माझे ते. मला राग आला त्या दिवशी.
त्या मंगळवारी देतो म्हटल्यात, मंगळवारी देते ना तुला ते पैसे. अरे तुझी भाषा कशाला वापरतो? लेडीज आहे ना, तुझ्या आईसारखी आहे ना, नीट बोलायचं. हं?
अहो भाई, पण मी काय झालं माहिती आहे का विशाल बा?
हां हां.
मला परत त्या कोणाची गंडवत येत होती.
अच्छा, नाही मी बोललो त्यांना आता मंगळवारी देते म्हटल्या.
हां हां, चालेल चालेल.
ओके ओके, चालेल.
हां.